नितेश पवारचं.
देते कोणाचं?
देते कोणाचं?
मयूरचा.
काय मानसी बॉयफ्रेंड सारखं मयूरावांचं म्हणणं की मग.
मयूररावांचं.
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकरसंक्रांत, तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोड गोड बोला. तर आता आम्हाला सुद्धा आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे आणि पूजा तर असणारच आहे. आम्ही पूजेला सुद्धा जाणार आहे मंदिरात. तर चला मग आज आम्ही काय काय करतोय ते पाहूयात. बघा ताई पुरणपोळ्या टाकतायत. सर्वात अगोदर तर देवाचा नैवेद्य बनवायचा आणि इकडे भात पण लावला आहे. आता काय काय राहिलं ताई?
आता फक्त तळण बाकी आहे, भजे आणि पापड, कुरडई.
आणि हो, त्यानंतर देवाचं काढायचं आहे, सुगडे ते मांडायचे देवाजवळ, त्याची पूजा करायची, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा.
आणि नैवेद्य आम्ही देवाला पूर्ण ताट दाखवतो आणि मग जे छोटे छोटे नैवेद्य करतो ते गाईचे.
तर चला मग आता बाकीचं राहिलेलं आवरतो आणि देवाची पूजा तर तुम्हाला दाखवणारच आहे आम्ही कसे मांडतो सुगडे ते.
हा.
त्यानंतर झाकून पण ठेवावं लागतं ते वाण आणि ते वाण घेऊन मग मंदिरात जायचं असतं. आणि ते वाण मग वाण मी ताईला देईन आणि तिथं ज्या कोणी बायका असेल त्यांना सुद्धा देणार आणि देवीला पण द्यायचं आहे. तर चला मग जातो आम्ही, आवरतो राहिलेलं काम. पहा, हे आहे संक्रांतीचं वाण आणि हे आहे बोळके. तर हे वाण सगळं आम्ही मिक्स करून रात्रीच ठेवलं होतं, कारण की सकाळी जेवायचं ते होतंच, म्हणजे लेट होतं, कारण की मुलं असतात लहान, त्यामुळे उशीर होणार. आता ताई वस्त्रमाळ करतायत आणि त्यानंतर हे माझे 5 बोळके, बोळकेच म्हणतात ना, सुगडे बोळके, कोणी खण म्हणतं, हां, ही वस्त्रमाळ.
हा, सुगडे बोके कोणी खण म्हणतं. देवाचं.
त्यानंतर याला मी आता हळदी कुंकू लावून घेते एकदा. असे 5-5 बोटं ओढायची आणि याला दोरा पण गुंडाळायचा 5 पदरी. आता हे प्रत्येकजण प्रत्येकाची पद्धत त्यानुसार करता सगळेजण. बघा आता मी हे लावलेत एक एक करून सगळे आणि हे त्या पाटावर मांडायचे. बघा ताईने खाली तांदूळ सुद्धा टाकून ठेवलेले आहेत. आता याच्यावर मांडून देऊ.
आणि त्यामध्ये हे सगळं वाण भरायचंय.
हो, आणि मग आम्हाला मेकअप करायचा आणि जायचं वाण द्यायला देवीच्या मंदिरात. आणि आमच्या मैत्रिणी सुद्धा वेट करतात, त्यांना सांगून ठेवलं आम्ही की वाण द्यायला जाऊ म्हणून सोबत, कारण की खरी मजा येते.
सोबत असल्याने सगळे खूप छान वाटतात.
हा, आणि छान वाटतं.
आमच्या इकडल्या भागामध्ये तर खूप मज्जा येते, हो ना मानसी?
हो खूप. आणि गर्दी पण इतकी राहते तसं या माने, म्हणजे इथे काहीच नाही.
खूप असते.
आम्ही मागच्या वर्षी पण बघितलं होतं, ते लॉकडाऊन नंतर झालं असेल इथं असं, <laughs> कारण की 2 वर्ष लॉकडाऊन होतं ना, 1 वर्ष चुकून नव्हतं.
हा, माझी वस्त्रमाळ सुद्धा तयार झाली आहे. आता मी सुद्धा सुगड्यांना पूर्ण हळदी कुंकू लावते. आता ह्या सुगड्यांमध्ये हे वाण भरायचंय थोडं थोडं करून.
ह्यावेळेस आम्हाला छोटे भेटले हे.
हा, नाही तर मोठे असतात.
आणि मोठे मोठेच पाहिजे, कसं मग सगळं वाण बसतं ना ह्याच्यामध्ये, काही बसतं काही बसत नाही.
हा, शेंगदाणे राहिले मानसी.
हो
शेंगा नाही भेटल्या भुईमुगाच्या, तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता, आमच्या इकडे टाकतो.
हां हां, शेंगदाणे टाकतात तसे.
पूजा तर मांडून झाली आहे. बघा आमचं वाण किती छान दिसतंय ते आज.
आम्ही सुगडे सुद्धा मांडून ठेवले, दाखवत नसतात, झाकण ठेवतात. मंदिरात जाताना मग याच्यावरती पीस झाकायचं आणि ताटामध्ये ठेवायचे मस्तपैकी, मग मंदिरात जायचं, मग आल्यानंतर नैवेद्य दाखवायचा.
तर चला मग आता आम्ही तयार होऊन येतो आणि त्यानंतर मग राहिलेली पूजा आणि मंदिरात जायचंय.
आम्ही तयार झालोय, कशा दिसतोय आम्ही?
आता आम्ही जाणार आहोत वाण द्यायला आणि उतू आणि सुटू सुद्धा रेडी झाले आहेत. बघा उत्कर्ष.
स्वीटूने बघा ना किती छान मेकअप केला. तर चला मग आम्ही आता मंदिरात जातोय, तर तुम्हीच पण चला आमच्यासोबत.
बघा आम्ही आणि आमच्या फ्रेंड्स निघालो आहोत मंदिरात जाण्यासाठी. सानूची मम्मी, माधुरीताई, हे बघा, हे बघा,
अरे अरे
बघा येडे पोरं आहे आमचे. अगं अगं हळू. आम्ही आलो आहोत तुळजाभवानी माता मंदिरामध्ये. बघा हे मंदिर आहे आणि इकडे महादेवाचं नवीन मंदिर झालंय. उतू आणि सुटू बघा तिकडे खेळतायत, व्यायाम करतायत. सुटू पडशील बरं का.
आम्ही तर खूप दिवसानंतर आलो. दादा लागन सानू लागन.
आता आम्ही सर्वात अगोदर देवीला वाण देतोय.
आम्ही तर देवीला वाण देऊन झालंय आमचं सगळ्यांचं.
आता आम्ही एकमेकींना वाण देणार आहे, माधुरी ताई आणि सानूच्या मम्मीला.
आणि नाव सुद्धा घेतलेलं वा,
हो, ह्यात अगोदरच नाही म्हणताय म्हणे मी नाही घेणार.
कारण की त्या म्हटलं मी मिस्टरांचं नाव रोजच घेते ना, त्यामुळे.
चला मग आता यांना हळदी कुंकू लावून एकदा वाण देऊन टाकू.
मानसी माधुरी ताईला आता मस्तपैकी वाण देते.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, भांडू नका बरं का आमच्याशी.
नाही नाही. ननंदबाई बाई त्या आमच्या.
घेता कोणाचं?
नितेश पवारचं.
देते कोणाचं?
देते कोणाचं?
मयूरचं.
काय मानसी बॉयफ्रेंड सारखं मयूररावांचं म्हणणं की
मयूररावांचं. आम्ही तिकडे देवीला वाण देऊन आलो. त्यानंतर आता राहिले तुळशीला वाण द्यायचं. बघा ताई तुळशीला वाण देत आहेत. खूप थकलो कारण की खूप जणांना वाण दिलं ह्यावेळेस. सप्तशृंगीच्या देवीच्या मंदिरात पण गेलो होतो, तिथे सुद्धा खूप जणांना वाण दिलं. तर चला आता ताई देत आहे तुळशीला वाण. आणि त्यानंतर हे सुगडे ते घरात घेऊन जायचे आणि ठेवून द्यायचे परत पाटावर आणि याला नैवेद्य दाखवायचा आहे.
आम्ही मंदिरातून पण जाऊन आलोय, देवाला नैवेद्य सुद्धा केलाय. आता फक्त जेवण बाकी हो ना मानसी?
हो.
आणि खूप भूक लागली आम्हाला.
हो.
किती 2:30 वाजलेत.
हो, आणि वेळ असा झाला की आम्हाला इतक्या बायका भेटल्या ह्यावेळेस वाण द्यायला. मागच्या वेळेस म्हणजे हा मागच्याच वर्षी ना, हो नाही, खूप जण सप्तशृंगी देवीच्या मंदिरात पण 5-6 जणी भेटल्या आणि तिकडे पण 5-6 जणी भेटल्या.
एवढी गर्दी नव्हती पण ह्यावेळेस खूप जणी भेटल्या आम्हाला, खूप छान वाटलं. आणि तिकडे पण भेटल्या.
तर आम्ही सगळ्यांना वाण दिलं. त्यानंतर घरी आल्यावर सुद्धा तुळशीला वाण दिलं. तर खूप छान गेला आजचा दिवस.
चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.